आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी समोर येते. Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्यात. दोन्ही नेत्यांची शिवतीर्थावर ही भेट झाली आहे. त्यामुळे शिवसेना आणि मनसे आगामी पालिका निवडणुकांसाठी एकत्र येणार का अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. उद्योगमंत्री उदय सामंतही यावेळेस उपस्थित होते. तरी दृश्य आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. Raj Thackeray यांच्या घरी जात ही भेट घेण्यात आलेली आहे. यावेळेस उद्योगमंत्री उदय सामंतही उपस्थित होते. पालिका निवडणुका तोंडावरती आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर ही भेट आहे. त्यामुळं महानगरपालिकेत हे दोन पक्ष एकत्र येणार का अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. शिवतीर्थावर जाऊन ही भेट घेतली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, शिवतीर्थ येथील दृश्य आहेत. Raj Thackeray यांच्या घरी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. यावेळेस उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा Eknath Shinde यांच्यासोबत उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, महानगरपालिका निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर ही भेट झालेली आहे. त्यामुळं येत्या काळात महानगरपालिका निवडणुका शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अनिल, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. नेमकं भेटीचं कारण काय आहे समजले का?
जगदीश, खरं तर पाहायचं झालंच तर गेल्या अनेक महिन्यांपासून जे आहे शिंदे हे कुठेतरी नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो आज चक्क शिंदे हे राज ठाकरेच्या भेटीला आलेत. आपण शिवतीर्थ या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो गेल्या 15 ते 20 मिनिटापासून जे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे राज ठाकरेंच्या भेटीला त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी आलेले. मात्र ही भेट कशा प्रकारची आहे आणि नेमकं काय या भेटीचं कारण ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीतच गेल्या काही 2-3 दिवसापूर्वी आपण पाहू शकतो जे उदय सामंत त्यांनी सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतली होती. मात्र आज Eknath Shinde स्वतः राज ठाकरेंच्या भेटीला आलेत. खरं तर या भेटीच्या मागचं जे काय ती भेट गुलदस्ता नेमकं महानगरपालिकेच्या आगामी ज्या निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून जर ही भेट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. खरं तर Eknath Shinde महायुतीमध्ये नाराज असल्याची शक्यता दाट वर्तवली जाते. मात्र आता Eknath Shinde महायुतीतून बाहेर पडतात की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेतात हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. जगदीश,
मात्र अनिल, तोंडावरती मुंबई महानगरपालिका निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर ही भेट झालेली आहे.
खरं तर त्याच अनुषंगाने आपण राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू होत आहे की आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनही सुद्धा भेट होण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर एकनाथ शिंदे महायुतीमध्ये नाराज असल्याची राज्य जे आहे पालकमंत्र्याच्या पदावरून जे आहे नाराजगी सुद्धा यांची व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर महानगरपालिकेच्या आगामी लोकसभा निवडणुका असतील याच्यामध्ये आपण पाहू शकतो मनसेला मोठा अपयश आलं होतं, मनसेने थेट पाठिंबा दिला होता. त्यानंतर आता हे जे आहे एकनाथ शिंदे महायुतीच्या याच्यातून बाहेर पडतात का ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. जगदीश.
जी धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल.